नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओतून तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. त्या स्टोरीचं नाव आहे स्वप्नील जर्नी. स्वप्नील जर्नी म्हणजे स्वप्नीलचा प्रवास. ही सिम्पल फ्युचर टेन्सनी बनलेली स्टोरी आहे. यात स्वप्नील नावाचा मुलगा आहे, तो आपले ध्येय साध्य करण्यासाठी काय काय करतो आणि तो आपल्या गावातल्या लोकांना व मुलांना मदत कशी करतो हे या स्टोरीतून सांगितले आहे. या स्टोरीतून सिम्पल फ्युचर टेन्सची वाक्य कशी बनलेली आहेत, दोन वाक्य एकमेकांना कशी जोडली गेलेली आहेत ती लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्ही पण प्रॅक्टिस करा. स्टोरीतून इंग्लिश शिकण्याचा फायदा म्हणजे तुम्ही यातून वेगवेगळे शब्द तुम्हाला शिकायला मिळतील, तसेच दोन वाक्य कशी जोडली गेली आहेत हे सुद्धा तुम्ही शिकणार. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. स्वप्नीलने एक दिवस ठरवले की तो आपल्या आयुष्यात काहीतरी मोठं साध्य करेल. Swapnil will decide one day that he will achieve something big in his life. Swapnil will decide one day that he will achieve something big in his life. Decide म्हणजे ठरवले, वन डे म्हणजे एके दिवशी, अचीव म्हणजे संपादन करणे किंवा साध्य करणे, समथिंग बिग म्हणजे काहीतरी मोठं, इन his life म्हणजे त्याच्या जीवनामध्ये. तो सकाळी उठून रोज धावायला जाईल. He will wake up early in the morning and go for a run every day. He will wake up early in the morning and go for a run every day. Wake up म्हणजे उठणे, अर्ली म्हणजे लवकर, मॉर्निंग म्हणजे सकाळी, गो फॉर रन म्हणजे धावण्यासाठी, एव्हरी डे म्हणजे दररोज. तो व्यायाम करेल आणि आरोग्यदायी अन्न खाईल. He will exercise and eat healthy food. He will exercise and eat healthy food. Exercise म्हणजे व्यायाम करणे, हेल्दी फूड म्हणजे आरोग्यास उपयुक्त असे अन्न, ईट हेल्दी फूड म्हणजे आरोग्यास उपयुक्त असे अन्न खाईल. स्वप्नीलने ठरवले की तो प्रत्येक गोष्टीसाठी वेळेचे नियोजन करेल. Swapnil will decide that he will plan his time for everything. Swapnil will decide that he will plan his time for everything. Plan म्हणजे नियोजन करणे, his time म्हणजे त्याच्या वेळेचे, एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट.
तो शाळेत वेळेवर पोहोचेल आणि अभ्यासामध्ये लक्ष देईल. He will reach school on time and focus on his studies. He will reach school on time and focus on his studies. Study म्हणजे अभ्यास करणे, फोकस म्हणजे लक्ष केंद्रित करणे, ऑन टाईम म्हणजे वेळेवर, रीच म्हणजे पोहोचणे. तो दररोज गृहपाठ पूर्ण करेल आणि शिक्षकांचे मार्गदर्शन घेईल. He will complete his homework every day and will take guidance from his teachers. He will complete his homework every day and will take guidance from his teachers. He will complete his homework every day म्हणजे तो दररोज त्याचा गृहपाठ पूर्ण करेल. And will take guidance from his teachers आणि त्याच्या शिक्षकांकडून मार्गदर्शन घेईल. स्वप्नील स्पर्धा परीक्षा द्यायची तयारी करेल. Swapnil will prepare for competition exam. Swapnil will prepare for competition exam. Competition exam म्हणजे स्पर्धा परीक्षा. गायडन्स म्हणजे मार्गदर्शन. टेक म्हणजे घेणे. होमवर्क म्हणजे गृहपाठ. कंप्लीट म्हणजे पूर्ण करणे. तो दररोज नवीन गोष्ट शिकेल. He will learn new things every day. He will learn new things every day. तो संगणक वापरून नवीन तंत्रज्ञान शिकेल. He will use the computer and learn new technologies. He will use the computer and learn new technologies. New technologies म्हणजे नवीन तंत्रज्ञान. लर्न म्हणजे शिकणे. कम्प्युटर म्हणजे संगणक. यूज म्हणजे वापरणे. तो इंग्रजी बोलण्याचा सराव करेल. He will practice speaking English. He will practice speaking English. Speaking English म्हणजे इंग्लिश बोलण्याचा, प्रॅक्टिस म्हणजे सराव करणे. त्याचे मित्र त्याच्या मेहनतीचे कौतुक करतील. His friends will appreciate his hard work. His friends will appreciate his hard work. Hard work म्हणजे कष्ट किंवा मेहनत. ॲप्रिशिएट म्हणजे कौतुक करणे. आई वडील त्याच्या प्रगतीमुळे आनंदी होतील. His parents will be happy because of his progress. His parents will be happy because of his progress. Parents म्हणजे आई वडील, हॅपी म्हणजे आनंदी, because म्हणजे कारण, प्रोग्रेस म्हणजे प्रगती.
स्वप्नीलने ठरवले की तो एका मोठ्या विद्यापीठात प्रवेश घेईल. Swapnil will decide that he will take admission to a reputed university. Swapnil will decide that he will take admission to a reputed university. Reputed म्हणजे नामांकित, युनिव्हर्सिटी म्हणजे विद्यापीठ, ॲडमिशन म्हणजे प्रवेश, डिसाईड म्हणजे ठरवणे.
तो विज्ञान शाखा निवडेल आणि संशोधन करेल. He will choose the science stream and do research. He will choose the science stream and do research.
Choose म्हणजे निवडणे, सायन्स स्ट्रीम म्हणजे विज्ञान शाखा, रिसर्च म्हणजे संशोधन करणे. तो आपल्या गावात परत येईल आणि मुलांना शिकवेल. He will return to his village and teach children. He will return to his village and teach children. Children म्हणजे लहान मुले, टीच म्हणजे शिकवणे, रिटर्न म्हणजे परत येणे.
He will return to his village म्हणजे तो त्याच्या गावी परत जाईल, अँड टीच चिल्ड्रन आणि लहान मुलांना शिकवेल. तो एक अभ्यासिका सुरू करेल जिथे मुलं मोफत शिकतील. He will start a study center where children will learn for free. He will start a study center where children will learn for free. तो गरीब मुलांसाठी पुस्तके आणि कपड्यांची व्यवस्था करेल. He will arrange books and clothes for poor children. He will arrange books and clothes for poor children. Arrange म्हणजे व्यवस्था करणे, बुक्स म्हणजे पुस्तकं, क्लोथ म्हणजे कपडे, पुअर म्हणजे गरीब. तो समाजसेवा करेल आणि लोकांना मदत करेल. He will do social service and help people. He will do social service and help people. Social service म्हणजे समाजसेवा, हेल्प म्हणजे मदत करणे, पीपल म्हणजे लोक. लोक त्याला आदराने पाहतील. People will look at him with respect. People will look at him with respect. Respect म्हणजे आदर, लुक म्हणजे पाहणे. स्वप्नीलचे जीवन यशस्वी होईल कारण तो मेहनत करेल. Swapnil's life will become successful because he will work hard. Swapnil's life will become successful because he will work hard. Work hard म्हणजे मेहनत, सक्सेसफुल म्हणजे यशस्वी, बिकम म्हणजे होणे किंवा बनणे.
ध्येय ठरवेल आणि कधीही हार मानणार नाही. Set goals and never give up. Set goals and never give up. Give up म्हणजे सोडणे, नेवर गिव्ह अप म्हणजे कधीही सोडणार नाही. गोल म्हणजे ध्येय, सेट गोल्स म्हणजे ध्येय ठरवणे. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.